हा महाराष्ट्राच्या गाण्यातून गाजलेला हा तो सांगवी तालुका फलटण जिल्हा सातारा श्री पोपटराव शिंदे यांचा सुंदर असा नाचवा घोडा नावाचा लाल का डबल महाराष्ट्र केसरी अर्जुन. या अर्जुन दादा हलगीवाला बोलायला असं शिस्त पद्धत चारी पाय नाचकाम झालं पाहिजे हळूहळू.
ताशावाला जाऊ दे, त्यांना लागला तरी. ताशा हाण ताशा.
ये अर्जुन दादा पाहिजे मान हलवून झालं पाहिजे बारीक.
अरे
ये अर्जुन दादा एक बार मागच्या पायाने झेलून झालं पाहिजे, मागच्या पायाने डान्स झाला पाहिजे झेलून. अरे शबास, आता एक बार जागेवर नाकाने रामराम झाला पाहिजे. बोलायचे बोल, ये बोल उरेक, सगळ्या पब्लिकला आवाज आला पाहिजे. बोलायचे बोल, बोल लवकर. ये अर्जुन बोल एक बार नाकाने उरेक, ये अजून एक बार, अजून एक बार बोल बोल. अरे एक बार मागणं मरणं उडी झाली पाहिजे. अरे शबास रे, हॅलो ये अर्जुन दादा, जसं पंढरपूर वाखरीमध्ये माऊलींचं रिंगण असतं, असं मोकळं गोल रिंगण झालं पाहिजे. मोकळं गोल पळायचं, शिस्तबद्ध, गडबड नाही झाली पाहिजे. येत पुढे. अरे शाबास, चौरंग कुठे? चौरंग, चौरगाव जायचंय मोकळं अर्जुन, गडबड नाही. कुठे चौरंग?
चौरंगवर चालला बरं का.
तर चौरगाव.
ए भाऊ, खाली बस.
अरे शाबास, गोल फिरून आलो. ये अर्जुन दादा, पब्लिक नाच बघते, पण घोड्याची ओरिजिनल फुगडी कशाला म्हणतात? एक बार मागच्या पायानं फुगडी झाली पाहिजे, मोकळी हात नाही लावायचा घोड्याला. हलगी सांगायचं आणि घोडे नाही काय, मोकळी फुगडी झाली पाहिजे अर्जुन. अरे शाबास, यालाच म्हणायचं जातीवंत घोडा आणि घोड्याचे मालक संतोष शिंदे, आप्पा शिंदे यांचा लाडका अर्जुन. हे अर्जुन दादा, जसं सांगल असं आणि वाजल असं बारीक झालं पाहिजे. दादा, आता टेबल फॅन कशाला म्हणतात? मागण्या शिफ्टीचा पंखा झाला पाहिजे. एक बार कसा बटन स्टार्ट पंखा कसा असतो, असं मोकळात घोडा नाचला पाहिजे. शिपूट फिरवत संतोष शिंदे, मोकळा एक बार शिफ्टीचा पंखा. ये अर्जुन दादा, एक बार जागेवर लंगडी झाली पाहिजे, उजव्या पायानं उचल. शाबास. आता कान हल्लं पाहिजे. अजून एक बार, अजून एक बार. शाबास. आता मानवलं गोंडा हल्लं पाहिजे. हॅलो मान. शाबास. तर माग. ये अर्जुन दादा, बिगर पैशाची पावडर कशाला म्हणतात? माती उकळून धुरळा उडला पाहिजे, उकर जोरात.
शाबास, चल पुढं. ये अर्जुन दादा गडबड नाही, गुडघं टिकून जाग्या मुद्रा झाला पाहिजे. दोन्ही गुडघं टिकून जाग्या मुद्रा झाला पाहिजे, गडबड नाही. शाबास. बस रे बाबा, बस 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 बस. झोप. बस उठ. शाबास. चल बाजव, गडबड नाही, चल पुढं. ये अर्जुन दादा चारी पायनं बाजवून आता ते चल पुढं, चल पुढे. शाबास. हे बारीक. ये अर्जुन दादा बाजव आलाय, पण ब्रेकडाऊन कशाला म्हणतात? एक बार बाजव, पुढच्या पायानं ब्रेकडाऊन झालं पाहिजे. हलू दे बार. शाबास, तर माग बारीक जागेव. हॅलो बोल एक बार.
बस, गडबड नाही करायची. बस, गडबड नाही, गडबड नाही.
ये अर्जुन दादा बाजव एक बार, मागणं मोरणं उडी झाली पाहिजे. अरे एक बार मानवलं गोंडा हल्ला बस हलू. शाबास, चल माग. ये अर्जुन दादा सगळ्यांना दिसेल असं दोन पायावरती नमस्कार झाला पाहिजे. एक बार उचल, अजून एक बार. बस.